Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटना व महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना अध्यक्ष प्रभुदास अण्णा भोईर यांच्या नेतृत्वाखाली लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दोन दिवसापूर्वी खारघर आरटीओ ऑफिस येथे हेल्मेट वाटप केल्यानंतर आज दिनांक सहा जून रोजी कामोठे ब्रिजखाली माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत शेकडो दुचाकी स्वारांना हेल्मेट वाटप करण्यात आले. यावेळी प्रभुदास भोईर यांनी परेश ठाकूर यांचे स्वागत करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवर माजी नगरसेवक नितीन पाटील, माजी नगरसेवक विकास घरत, माजी नगरसेवक अजय बहिरा, भाजप नेत्या कथारा आरटीओ अधिकारी तसेच ट्रॅफिक पोलीस कर्मचारी आदींसह महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभुदास भोईर, उपाध्यक्ष विवेक खाडे, सचिव सुजित भगत, सहसचिव कुणाल गायकवाड, खजिनदार अंकुश देसाई, सहखजिनदार खजिनदार अभिजित लगड, सदस्य नंदकुमार साळुंखे, महेश डोळस, सतीश आचार्य, निलेश मनोरे, अमित गुप्ता, मनोज विश्वकर्मा आदींनी हा कार्यक्रम यशस्वी केला.
महाराष्ट्र श्रमिक संघटना आणि महाराष्ट्र वाहतूक संघटना यांनी या इथे संयुक्त विद्यमाने हेल्मेट वाटप आणि सर्वांचा मान्य माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या इथे कार्यक्रम ठेवलेले आहेत. मुळामध्ये वाहतूक आणि कामगार हे ह्या हे आपल्या भारताचे आणि या सुद्धा महाराष्ट्राचे सुद्धा एक सर्व महत्वाचे असे या इथे असे तळ आहेत किंवा पाया आहेत, ज्यांच्या मुळेच या इथे सर्व अर्थव्यवस्था ही आपली चालत असते आणि त्यांच्यासाठी जेवढ्या चांगल्या प्रकारच्या साधन सुविधा या उपलब्ध करून दिल्या जातील तेवढ्याच पण सध्या आपल्या सर्व जनतेचं आयुष्य सुद्धा आणि त्यांचं जीवनमान हे चांगलं सुसह्य असं होऊ शकेल. आणि त्या दृष्टीनेच या इथे माननीय खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त यांनी हेल्मेट वाटप असेल आणि त्याचबरोबर समजा इतर सुद्धा कार्यक्रम त्यांनी ठेवलेले आहेत. खरोखरच महत्वाचे असे कार्यक्रम आहेत. त्याच्यामुळे मग समजा ज्यांच्याकडे एक तुलनेने कमी लक्ष दिलं जातं, परंतु ज्यांचा आपल्या नेहमीच्या जडणघडणीमध्ये, नेहमीच्या जीवनमानामध्ये अत्यंत महत्वाचा असा ज्यांचा हिस्सा असतो, असे हे सर्व कामगार कामगार वर्ग आणि वाहतूक क्षेत्रामध्ये काम करणारे ड्रायव्हर आणि इतर हे सर्व वर्ग यांच्यासाठी येथे प्रभू अण्णा आणि त्यांचे सर्व सहकारी हे इथे काम करताना बघून खरोखर चांगलं इथं वाटत आहे. त्या अशा प्रकारच्या कार्यामुळेच या इथे वाहतूक संस्था या इथे मजबूत होऊ शकतील आणि त्याचा फायदा हा या सर्व विभागाला हा मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकेल. तर अशा कार्यक्रम हे पुढील काळामध्ये सुद्धा चालूच राहावेत आणि यासाठी या इथे प्रभू अण्णा यांनी प्रयत्न करावे. भारतीय जनता पार्टी ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने इथे उभी आहे, एवढंच मी इथं सांगेन. खरोखर चांगल्या प्रकारचे कार्यक्रम आपण माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त घेतात, ज्यांनी स्वतःच्या स्वतःच्या आयुष्याची नाळ ही जनतेच्या विकासाशी ज्यांनी सांगता जोडून घेतलेली आहे, असे माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम ठेवताना मुद्दामून जर अशा प्रकारचे कार्यक्रम ज्याचं म्हणजे ज्याचा संबंध या वाहतूक क्षेत्राशी आहे यांच्याशी सांगता असे कार्यक्रम ठेवलेले आहेत. खरोखरच आपण चांगल्या प्रकारचे कार्यक्रम इथं रामशेठ ठाकूर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण घेतलेले आहेत. आपण सुद्धा पुढील काळात सुद्धा अशाच प्रकारचे कार्यक्रम आपण घेत राहावेत, एवढंच मी आपल्याला सांगेन आणि त्यासाठी आपल्या सर्वांना इथं शुभेच्छा सुद्धा व्यक्त करतो. धन्यवाद.
फक्त का आज आपण मोठ्या शेठच्या वाढदिवसाच्या निमित्ताने चौऱ्याहत्तर वाढदिवस त्यांचा म्हणजे झालेला आहे, सुरुवात झालेली आहे आणि पंच्याहत्तर वर्ष त्यांना लागू झालेलं आहे आणि ते पूर्ण वर्ष आम्हाला कार्यक्रम करायची काही संधी दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही त्या दिवशी तुम्हाला बोललो का आम्हाला पहिला दिवस आम्हाला काही म्हणजे संधी दिली आणि नव्या नव्या कार्यकर्त्याला जर संधी अशी भेटतोय तर हा रामशेठ प्रशांत दादा आणि परेश शेठच देऊ शकता, हे तुम्हाला मी त्या दिवशी बोललो. तर खरंच आम्हाला बीजेपी मध्ये आल्यापासून जो माझा जो आहे का आमची कॉलेज टाईट होती, आमची टाईट झालेलीच आहे आणि खरंच आज एवढं पनवेल तालुक्यामध्ये नेतृत्व चांगलं असून आम्ही तर त्यांच्यापासून वंचित होतो, पण आज आम्हाला अभिमान आहे आणि पूर्ण स्वाभिमान आहे का खरंच आम्ही परेश शेठ सारखे कार्यकर्ता म्हणजे नेत्यांच्या पाठी आम्ही आणि त्यांचा कार्यकर्ता बनून आम्ही सगळे त्यांचं काम करू आणि कधीच कुठे युटर्न आमचा नसणार आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनच चालणार.
हा प्राण गमावा लागतो आणि महाराष्ट्रासारख्या ठिकाणी म्हणजे एका मिनिटाला दोन मिनिटाला व्यक्ती आपला जीव जातो. आपल्या फक्त एरियाचा विचार केला, करंबोली, खांदेश्वर, कामोठे इथं महिन्यामध्ये दोन ते तीन फेटार आरामात होतात. रिझन फक्त एकमेव, तुमच्याकडे हेल्मेट नसतो, तुम्ही सिग्नल जम्प केलेले असता, तुम्ही सीट बेल्ट, याचे बारीक किरकोळ याच्यानं त्याचे फक्त प्रत्येकाला जीव गमावा लागत आहे. आता ओरपाली हेवी ठिकाणी कंटिन्यू फक्त जे अपघात होतात, व्यक्तीला कोणाला कुठेही मार नसतो, डोक्याला अंतर मार असतो, जागेवर व्यक्तीचा मृत्यू असतो. त्यामुळे हेल्मेटचं महत्व प्रत्येकाने ओळखून घ्या. आपलं जीवन सुरक्षित करण्यासाठी आपली एक जबाबदारी म्हणून हेल्मेट परिधान करत जा. धन्यवाद.